Welcome back to my channel. रोहिणीचा बड्डे वगैरे तर सगळा व्यवस्थित झाला, तुम्ही बघितलं आणि तुमचा भरभरून रिस्पॉन्स आला, खूप छान छान कमेंट्स पण केल्या, पण त्या कमेंट्सला रिप्लाय अजून दिला नव्हता मी. तर म्हटलं चला रोहिणीच सांगेल तुम्हाला, कमेंटला रिप्लाय करेल. तिची जायची तयारी चालू झाली, तर मी दाखवते तुम्हाला. आपला व्लॉग कंटिन्यू वॉच करा आणि कसा वाटतो ते मला नक्की कमेंट करून सांगा. आता असं झालं, खूप वेळ झालं आम्ही व्हिडिओ शूट करायला बसतोय, पण असं मध्ये सारखी कोणाची ना कोणाची लुडबुड होते की <laughs> आमचंच कॉन्सन्ट्रेशन लूज व्हायला लागलं.
<laughs> हा हा. लूज व्हायला लागले, हा बरोबर.
<laughs> हां, मग काहीतरी आम्ही म्हणलं चला, मगाशी तुम्हाला म्हणलं तसं, म्हणलं आता ही जायचीच आहे, तर तुम्ही एवढ्या छान छान शुभेच्छा दिल्या, तर म्हटलं मी काय रिप्लाय दिलंच तुम्हाला, पण म्हटलं रोहिणी एकदा सांगेल म्हणून मी आजचा ब्लॉग खरं तर शूट करत होती.
हा हा. हम्म हम्म.
म्हणलं एवढ्या छान छान तुमच्या कमेंट्सचा रिप्लाय तुम्हाला तिच्या तोंडून ऐकलं जास्त छान वाटेल म्हणून.
हा बरोबर.
आणि आजकाल तर असं होतं की म्हणजे पहिलं लग्नाच्या अगोदर किंवा लग्न झाल्यानंतर जेव्हा आपण फक्त दोघंच असतो कपल, तेव्हा आपल्याला एकमेकांच्या बड्डेचं जरा जास्त कौतुक राहतं है ना.
हा. बड्डेला राहत, हा बरोबर.
पण जसं मुलं होते तशी आपली प्रायोरिटी चेंज झाली.
चेंज होत.
हां, मग आता कसं वाटतं काय करायचं ना, तर मुलांचा बड्डे काय असेल तर मुलांसाठी, मग स्वतःसाठी करणं कुठं तर आपण मागं विसरून गेलो ना.
हा. मागे विसरून जात.
पण आम्हाला असं होतं की आम्ही एकत्र असतो तेव्हा आम्ही एकमेकींच्या बड्डेसाठी लय म्हणजे नाही लय हुरूप असतो आम्हाला करायला की बाबा हा तू थांब तुझा बड्डे करू.
हा हा.
तिला वाटतं. तर एकदा म्हणजे मला वाटतं माझा बड्डे होता आणि मी सांगोला होती आणि <laughs> आणि ह्यांनी मला न्यायला आले होते आणि त्यावेळी तर मला असं वाटलं म्हणजे मी काय असं एक्सपेक्टच केलं नव्हतं, पण रोहिणीनं रेड वेल्वेटचा केक बनवला होता आणि ते
<laughs> हा हा हा. हा, आणि इथं तर आता नाही का शहर नाही की मी पटकन जाऊन सामान घेऊन येईल असं काही नाही.
हां हां हां
जे जेवढं जसं सामान होतं तेवढंच मी केक बनवला होता.
हां. आणि बाहेर गाडी आली आणि मी आतमध्ये हॉलमध्ये आले तर हिनं सगळी तयारी करून ठेवली होती नाही का.
हा.
म्हणजे असं वाटलं की नाही, म्हणजे मी असं इमॅजिनच केलं नव्हतं नाही का. म्हणजे मला अजून पण ती सीन आठवलं, अजून पण रडू येतो मला. <laughs> एवढं छान वाटतं, म्हणजे एकमेकींसाठी करू शकतो आपण, म्हणजे पण स्वतःसाठी आपण कधी काही करू शकत नाही ना.
असं. हम्म.
मग तसं आता हिला पण तसं झालं, काय बड्डे बड्डे म्हणले, आता काय पहिल्यासारखं कौतुक काय वाटत नाही, पण आता झाला बड्डे तर चला म्हणलं हिला विचारू हिला कसं वाटलं ते.
हा बरोबर. हा बरोबर.
<laughs>
आणि दरवर्षी आम्ही जेव्हा एकत्र इथं असतो, म्हणजे मी पुण्याला असेल तर हा ठीक आहे, बर्थडे केक वगैरे झाला तर ठीक आहे.
हम्म हम्म हम्म
पण जेव्हा इथं फॅमिली सोबत असतो तर आमचं छोटंसं सेलिब्रेशन विथ फॅमिली असतंच.
हम्म
पण ह्यावेळी थोडंसं वेगळं होतं की यावेळी यूट्यूबमुळं तुमच्या खूप साऱ्या शुभेच्छा आल्या मला, कमेंट्स आल्या, मी कमेंट पण वाचल्या.
हम्म. भरपूर, म्हणजे मला वाटतं आत्तापर्यंतच्या सगळ्यात जास्त व्हिडिओमध्ये ह्या व्हिडिओला सगळ्यात जास्त कमेंट्स आल्या.
हा, सगळ्यात जास्त कमेंट आल्या, त्यामुळं मला भारी वाटलं. म्हणजे नाही का दरवेळेपेक्षा असं वाटत होतं की हा स्पेशल आहे.
हम्म. थोडा स्पेशल.
हा बरोबर.
हम्म
तुमच्या शुभेच्छा माझ्यापर्यंत पोहोचल्या आणि त्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. आणि कालच्या व्हिडिओला व्ह्यूज पण चांगले आले.
हम्म
आणि दुसरे की काही कमेंट अशा पण होत्या की म्हणजे मी म्हणजे शांत नेचर आहे, मला व्यक्त करता येत नाहीत गोष्टी.
व्यक्त करता येत नाही.
हां.
हा.
आणि जरी मला आवडलं एखादी गोष्ट तरी हा आवडले ठीक आहे, पण त्याच्या आत जाऊन असं खूप काही असतं पण मला व्यक्त करायला येत नाही. आणि कालच्या व्हिडिओत थोडीफार मी व्यक्त झाली होती आणि त्याच्याविषयी पण खूप चांगल्या कमेंट आल्या. तर मला वाटते की हा मला थोडं चेंज करायला पाहिजे, मला व्यक्त व्हायला आलं पाहिजे हां स्वतःला.
करता आलं पाहिजे. हां हां हां.
आणि त्या कमेंटमुळे मग मला पण पॉझिटिव्ह वाटलं. असं नाही का एखादी पर्सनॅलिटी असते आणि कोणतरी पॉझिटिव्ह काहीतरी चेंज तुम्हाला सांगता आणि आपली पर्सनॅलिटीच पूर्ण चेंज होते.
हां. सांगतं. हो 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 हो.
तसं हां, तसं मला वाटतं की हा चेंज करायला पाहिजेत मी माझ्यामध्ये थोड्या काही गोष्टी.
हां. हां, हो हो हो.
हां.
म्हणजे मलाही असं वाटतं नेहमी की म्हणजे माझं कसं असतं की आता मला एखादी गोष्ट आवडली किंवा तू जरी घेतली किंवा मी घेतली किंवा एखादं तू माझ्यासाठी स्पेशल केली, मी तुझ्यासाठी स्पेशल केली, तर मी कसं जीव तोडून सांगते ना.
हां. हां.
मग मला कसं वाटतं मी मनापासून केलेलं असू दे किंवा तू केलेलं, मी जे मी फील केलेलं असतं ते तुझ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे की बाबा मला कसं वाटलं किंवा मी घेताना कुठली गोष्ट तुला मी किती मनापासून घेतली किंवा काय, म्हणजे आपल्याला घेतली त्या गोष्टीची वाहवा नसते, पण असं वाटतं तेवढ्या भावना तिथपर्यंत पोहोचल्या की बास झालं.
<laughs> हां. पोचत आहे. हां. हां. घेतली. हां, बरोबर. पोच हां, बरोबर.
हां, मग तसं मला असं वाटायचं की नेहमी तू बोललं पाहिजे, तू केलं पाहिजे असं.
हां, हां, बरोबर.
हम्म.
आणि कालच्या व्हिडिओत मी पण व्यक्त झाले आणि त्याच्यावर तुमच्या खूप चांगल्या कमेंट आल्या होत्या मला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं तुमच्यामुळे कालचा माझा बर्थडे खूप स्पेशल झाला आणि ती एक मेमरी यूट्यूबला स्टोअर राहिली.
हां.
म्हणजे कधी मला असं वाटलं की मी यूट्यूबला जाऊन बघू शकते, तुमचे कमेंट वाचू शकते, मला एक पॉझिटिव्ह वेव्स यायला चालू होतं.
हम्म. पॉझिटिव्ह येतील. हां, पॉझिटिव्ह म्हणजे एवढा पॉझिटिव्ह की काय विचारूच नका.
<laughs> हां,
आणि सगळ्यांनी हॅपी बर्थडे रोहिणी ताई, हॅपी बर्थडे रोहिणी दिदी, हॅपी बर्थडे Rohini, happy birthday Rohi.
हां.
हां, आणि स्पेशल तुम्ही एका म्हणजे एका कमेंटमध्ये, तशा तर सगळ्यांच्याच कमेंट खूप छान होत्या.
कमेंट आम्ही वाचलेल्या. हां.
हां, पण एक कमेंटमध्ये तुम्ही विचारलं की मी रोही बोलली तर चालते का?
चालते का? हां. आणि त्याच्यानंतर मला वाटलं हां ताई असते, आपण बघतो युट्यूबला ताईला, ताईसोबत सगळे आपण कनेक्टेड असतो, पण मी कुठेतरी अधूनमधून येते हां असतात, तरी पण तो हक्क जो असतो ना, हां मी तुला रोही बोलले तर चालेल का, हां, तर ते खूप चांगलं वाटलं, म्हणजे आपली माणसं आहेत असं मला वाटायला लागलं.
<laughs> हां. हं. हं, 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 हं. हक्क. हां, हां. रोही बोलले तर चालते. हां, हां. आपली माणसं आहेत.
हां, बरोबर.
हां. आणि म्हणजे आता जेव्हा पण आपण व्हिडिओ बघल किंवा आता पुढच्या वर्षी जेव्हा पण तुझा बर्थडे येईल त्यावेळेस म्हणजे त्या बर्थडेला तू इथं असशीलच असं काय सांगता येत नाही ना.
जॉब असशील सांगता येत नाही. हां,
म्हणजे आता तिथं पण असेल, पुण्यात पण राहशील किंवा इथं पण येशील, पण ज्यावेळेस इथं नाही येऊ शकणार तेव्हा तिथं तुला हा बर्थडे नेमकाच आठवेल ना आपला.
इथं पण हां नेमकं वाटेल.
हां.
हां, बरोबर.
आणि पुन्हा सगळ्यांच्या एवढ्या छान छान कमेंट्स.
कमेंट्स, हां बरोबर.
हम्म, हम्म.
आणि त्यामुळे <laughs> तुमचे खूप मनापासून आभार की माझा तो दिवस स्पेशल बनवला तुमच्यामुळे.
<laughs> हा. हां.
हां, आणि तो यूट्यूब आणि तुला पण thank you, युट्यूबमुळे तो दिवस माझा स्टोअर राहिला यूट्यूबला.
<laughs> हां, स्टोअर राहिला.
हां, म्हणजे कधी मी परत म्हातारी जर झाले, मी बघितलं ना तरी मला दिसेल, हां बाबा माझा बर्थडे झाला होता तिथे.
हां. <laughs> हां, मग काय आपल्या आणि छोट्या-छोट्या गोष्टी सगळ्या सेव्ह राहतात ना, लोकांपर्यंत पोहोचतेत.
हां बरोबर.
हां.
हां बरोबर.
आणि म्हणजे असं वाटतं की YouTubeमुळं पण बराच म्हणजे ह्याच्यात लय चेंज झालाय बरं का, म्हणजे बोलणं, चालणं आपलं असं नाही का असं.
चांगलं.
म्हणजे मला पण सुरुवातीला असं व्हायचं की आपण बोलायचं एकटंच बोलायचं, एकटंच बोलायचं.
एकच बोलायचं.
रोहिणीला व्हिडिओ घे म्हणली तू तू बोला, मला काय पुढे घेऊ नको.
<laughs> हा, मी ताईला मी तुला सगळा सपोर्ट करते पण मला काय व्हिडिओ देऊ नको <laughs> असं असायचं.
<laughs> व्हिडिओत घेऊ नको. हां. आणि माझा फोकस एकमेव रोहिणीवरच असायचा.
<laughs> आणि मग हळूहळू झालं आम्ही म्हणजे नाही का मिक्स होऊन गेलो.
<laughs> हां, मिक्स होऊन गेलं.
मग आता वाटते की तुम्ही म्हणजे आमची फॅमिली मेंबर आहे आम्हाला.
फॅमिलीचं. हां, हो हो हो.
हा, म्हणजे तुमचं सजेशन असतं, काही सजेशन पण असतात, काही कौतुक पण असतं.
काय कौतुक पण असतं.
हा, आणि त्यामुळे चांगलं वाटतं मग.
आणि एवढ्या छान छान मेन तर एवढ्या एवढ्या मस्त मस्त कमेंट्स असतात ना की ती कमेंट वाचलं की अजून वाटतं अजून जोशनं काम करावं.
हा हा, आणि काय तर भावना आमच्यापर्यंत पोहोचतात तुमच्या.
पोचतात पोचतात. हां, एक पॉझिटिव्हिटी वाटते.
वाटते आपलं.
हां, तुमच्यासोबत म्हणजे तुमच्या कमेंट्स वाचले की आम्हाला.
हा, वाचल्यानंतर. हा.
आणि जेवढं रोहिणीने एक्सप्लेन केलं तेवढं <laughs> मी पण सांगते.
<laughs> हा.
एवढ्या छान छान तुम्ही रोहिणीच्या बड्डेला कमेंट दिलं ना, त्याच्याबद्दल खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद.
बरोबर.
आम्हाला छान वाटलं. आणि फक्त काय आम्ही दोघींनीच वाचलं नाहीत बरं का, आमच्या फॅमिलीत सगळ्यांनी कमेंट्स वाचलेत. <laughs> फ्रेंड सर्कलमध्ये सगळ्यांनी, म्हणजे जे पण कोणी व्हिडिओ बघतात ते कमेंट्स बघितले की म्हणतात हा किती छान छान कमेंट्स आल्या.
हा, सगळ्यांनी. हा, बरोबर. आणि त्यामुळे पुन्हा एकदा खूप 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 thank you. <laughs> हा.
आणि मी आता चालले पुण्याला. <laughs> आता काय लवकर भेटायची नाही.
हा, आता आता अधूनमधून येईल कधी, म्हणजे आले इकडं तर, किंवा ताई पुण्याला आले तर, हा, तेव्हाच भेट होईल आता आपली.
<laughs> हां. तसं तर अजून 2 महिने ते काय.
हा, आता इथून पुढे मी पण तुमच्यासारखे ऑडियन्स असणार आहे, रोज युट्यूबला व्हिडिओ बघणार.
हा <laughs> हा, कारण तसं होतं बरं का, जेव्हा रोहिणी इथून गेलेली असती पुण्याला आणि मग आमचं बोलणं असतं रोज नाही का, मग मला विचारते संध्याकाळी आज कुठला व्हिडिओ आहे, किंवा मी जर 9च्या टायमिंगमध्ये नाही व्हिडिओ टाकला थोडा वेळ वाट बघते पुन्हा फोन करते आज व्हिडिओ टाकला नाही, म्हणजे ही तिथं जाते पण ही पुन्हा लय मिस करते इकडच्या गोष्टी, त्यामुळे ही ती व्हिडिओ बघून परत एन्जॉय करते असं होतं.
हा. हा, एन्जॉय. हा, बरोबर. आणि मग काय, मी पण आहे उद्यापासून तुमच्यासारखेच युट्यूब बघायला.
<laughs> हा मग काहीतरी. पण आता आम्ही आता उद्यापासनं एकटंच जिंदाबाद किचनमध्ये.
हा. <laughs> आणि मी तिकडच्या किचनमध्ये.
<laughs> हा मग काय. <laughs> भरा मग बॅग काय पॅकिंग करा.
हा.
दिदा आता मागं लागले त्याच्यामुळे टेन्शन आहे.
हा, आज तर खूप नाराज झाली कारण तिला यायचंय माझ्यासोबत, पण ती खूप लहान आहे, म्हणजे आता जरी ती आली माझ्यासोबत तर ती मिस करेल घरच्यांना. त्यांना एकत्र राहायची सवय लागली आणि शहरामध्ये फक्त एकटी एकटी मुलं राहतात, त्यामुळे मिस करेल. आता मला पण वाईट वाटते <laughs> तिला सोडून जाणं.
मिस करल म्हणजे तू आल्यापासून तिनं माझ्याकडे बघितलं सुद्धा नाही.
हा, बरोबर.
<laughs> हां, आणि त्यामुळे ते सारखं तुझ्याकडे.
आता पण सांगून गेले, आई माझे कपडे भरा, माझे फ्रॉक भरा, सगळं भरा.
हां,
आता ती सकाळी कशी रिॲक्ट करणार आहे काय माहिती.
काय माहिती. हां मग काहीतरी.
नाराज होईल आता.
<laughs> चला भरा मग, करा बॅग पॅक.
थोडीशी मोठी असती तरी पण काय प्रॉब्लेम नव्हता. आरव सारखी असेल ना मग ती राहिली असती.
राहिली असती. हां, बिंदास्त राहिली असती.
हा, पण अजून खूप छोटी ती. लहान मुलं कधी कधी व्यक्त करत नाहीत, पण आतल्या आत आठवणीत राहते त्यांना.
आठवणीत राहतात. हो हो हो.
ठीक आहे, चलो.
हां चला. <laughs> बघ <laughs> रोहिणीची इकडे बॅग पॅकिंग चालू आहे आणि मी बसले निवांत साईडला, तिचाच व्हिडिओ काढत बसले.
<laughs> हा मग. <laughs>
<laughs> हा, संध्याकाळचं शूट असलं की फ्रंट कॅमेऱ्यानं थोडंसं ब्लर दिसल्यासारखं दिसतं आहे की नाही, बॅकला थोडी कॅमेऱ्याला टॉर्च असते त्याच्यामुळं बॅकचे व्हिडिओ चांगले येतात.
हा हा, बरोबर. हा.
पण तरी काय आता घ्या समजून, बघा, एन्जॉय करा. हां, आणि परत एकदा खूप खूप धन्यवाद.
आणि
आणि हां, आम्ही पण भरपूर एन्जॉय केला बरं का रोहिणीचा बर्थडे.
हा. <laughs> हा.
<laughs>
मी पण भरपूर केक खाल्ला ताईनं बनवलेला.
हा, <laughs> होय होय होय. हा, तर चला मग भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
bye.
<laughs>